एकनाथ शिंदे यांच्या सर्व बैठका रद्द, कारण काय? एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पद आणि गृहमंत्री पद या दोन्हीही पदावर ठाम आहेत. त्यामुळे सत्ता स्थापनेत मोठा तिढा पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर आज एकनाथ शिंदे यांनी आमदारांची बैठक बोलावली होती. मात्र ही बैठक रद्द करण्यात आली आहे. महाराष्ट्रात सध्या सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. येत्या 5 डिसेंबरला महाराष्ट्रातील नव्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी सोहळा मुंबईतील आझाद मैदानावर पार पडणार आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा तोंडावर आलेला असताना सत्ता स्थापनेचा पेच अद्याप कायम आहे. महायुतीला बहुमत मिळालेलं असताना अद्याप मुख्यमंत्री कोण होणार याची घोषणा करण्यात आलेली नाही. तर दुसरीकडे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. त्यातच आता एकनाथ शिंदेंकडून आजच्या सर्व बैठका रद्द करण्यात आल्या आहेत. महायुतीच्या नव्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री पदावर दावा केला आहे. मात्र भाजपने हा दावा फेटाळून लावला आहे. त्याउलट एकनाथ शिंदेंना उपमुख्यमंत्रीपद दिले जाईल असे सांगितले जात आहे. मात्र एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद या दोन्हीही पदावर ठाम आहेत. त्यामुळे सत्ता स्थापनेत मोठा तिढा पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर आज एकनाथ शिंदे यांनी आमदारांची बैठक बोलावली होती. मात्र ही बैठक रद्द करण्यात आली आहे. एकनाथ शिंदे यांच्या आज होणाऱ्या सर्व बैठका रद्द करण्यात आल्या आहेत. एकनाथ शिंदे हे गेल्या काही दिवसांपासून आजारी आहेत. त्यांच्या प्रकृती अस्वस्थामुळे त्यांना डॉक्टरांनी आराम करण्याचा सल्ला दिला आहे. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सध्या ते विश्रांती घेत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्या सर्व बैठका रद्द करण्यात आल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.